बातमी आहे कोल्हापूरमधली. विरोधी पक्षनेते Devendra Fadnavis यांनी काही वेळापूर्वीच अंबाबाई दर्श अंबाबाईचं दर्शन घेतलं कोल्हापूरमध्ये जाऊन आणि आता ते गोव्याला रवाना होणार आहेत. येणारं वर्ष सगळ्यांना सुखासमाधानाचं जावं अशी अंबाबाईच्या चरणी प्रार्थना केल्याचं Devendra Fadnavis यांनी सांगितलं. फडणवीस यांच्यासोबत भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील हे देखील होते.
वीस वर्ष तर सर्वांकरता अत्यंत अडचणीचं गेलं, पण दोन हजार एकवीस वर्ष जे आहे ते सर्वांना सुखासमाधानाचं, आरोग्य ऐश्वर्याचं जावो अशा प्रकारचा आशीर्वाद हा अंबाबाईच्या चरणी आज मी मागितला.
अ, कुठल्याही मिशनची सुरुवात करताना अंबाबाईचं दर्शन घेऊन सुरुवात केली जाते. आपलं काय मिशन आज सुरू करताय का करवीर निवासिनी अंबाबाईचं दर्शन घेऊन?
नाही, केवळ मिशन करताच आईच्या चरणी यायचं असं नसतं, तर जेव्हाही आपल्याला ऊर्जेची आवश्यकता असते, जेव्हाही प्रेमाची आवश्यकता असते आणि जेव्हाही आशीर्वादाची आवश्यकता असते त्यावेळेस आईची आठवण येते. त्यामुळे कुठलंही मिशन नाही आहे, केवळ आईचा आशीर्वाद.
तर कोल्हापूरचं ambabai mandir आता दर्शनासाठी सकाळी सात ते रात्री आठ वाजेपर्यंत खुलं राहणार आहे. नक्कीच भाविकांसाठी खूप आनंदाची बातमी आहे. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीनं हा महत्त्वाचा निर्णय घेतलाय. भाविकांची गर्दी वाढतीये, त्यामुळे मंदिर देवस्थानानं हा निर्णय घेतलाय. नव्या वर्षात मंदिराचे चारही दरवाजे खुले केले जाणार आहेत. माहिती ही सगळी माहिती अध्यक्ष महेश जाधव यांनी दिली आहे. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी घराबाहेर पडणाऱ्या मुंबईकरांना खबरदारी घ्यावी लागणार आहे, कारण मुंबईत रात्री अकरा ते पहाटे सहा वाजेपर्यंत जमावबंदी असेल. चारपेक्षा जास्त जणांना एकत्र येऊन सेलिब्रेशन करता येणार नाही. गच्चीवरच्या पार्ट्यांवर सुद्धा पोलिसांची नजर असेल. एकतीस डिसेंबरच्या रात्री सुरक्षेसाठी सुमारे पस्तीस हजार पोलीस तैनात असतील. ड्रोनच्या माध्यमातून हे सगळे पोलीस लक्ष ठेवणार आहेत. बातमी आहे पुण्याची. पुणे जिल्ह्यात देशातील सर्वाधिक करोना रुग्ण असल्याची माहिती केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने दिली आहे. देशातले पाच पूर्णांक तीन टक्के करोनाचे रुग्ण हे पुणे जिल्ह्यात आहेत. रुग्ण बरे होण्याचं प्रमाणही पुणे जिल्ह्यात सर्वाधिक आहे. सध्या पुणे जिल्ह्यामध्ये करोनाच्या ॲक्टिव्ह रुग्णांची संख्या चौदा हजार पाचशे अठ्ठावन्न वर गेली आहे. पुढची बातमी बघूयात. अहमदनगरमधल्या पाथर्डी तालुक्यातल्या जांभळी इथे सहा शेतकऱ्यांच्या शेतातला ऊस जळून पूर्णपणे खाक झालाय. तब्बल पंचवीस एकरमधला हा ऊस जळालाय, त्यामुळे मोठं नुकसान झालंय. रविवारी शेतात ऊस तोडणीचं काम सुरू असताना दुपारी दोनच्या सुमाराला शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. आग लागल्याचं समजताच जांभळी गावातल्या लोकांनी आग विझवण्याचा शर्थीचा प्रयत्न केला, पण ऊसाचं वाळलेलं पाचट आणि जोराचा वारा यामुळे आग मोठ्या प्रमाणावर भडकली आणि पंचवीस एकर क्षेत्रावरच्या ऊसाच्या शेताला आगीचा वेढा पडला. संपूर्ण ऊस जळून खाक झालाय. बीडमध्ये सुद्धा रविवारी शेताच्या ऊसा ऊसाच्या शेतामध्ये अशीच आग लागली होती. माजलगाव तालुक्यातल्या खरात आडगाव इथे विद्युत तारेवर झालेल्या शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या आगीत दहा एकर ऊस जळाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. अर्थातच या आगीमध्ये शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय.
पुढची बातमी बघूयात. सिमल्यामध्ये सध्या चांगलाच गारवा आहे. सिमल्यामध्ये अगदी बर्फवृष्टी सुद्धा होती आणि रस्त्यावर शुकशुकाट जरी दिसून येत असला तरी हे असं नयनरम्य दृश्य सिमल्यामध्ये दिसतंय. सध्या पारा उणे तीन अंशांवर गेलाय. बर्फवृष्टीचा आनंद पर्यटक मोठ्या प्रमाणावर लुटतायत. तर जम्मू काश्मीरमध्ये सुद्धा आता पुढचे दोन ते तीन दिवस बर्फवृष्टी होण्याचा अंदाज आहे. नवी दिल्ली, राजस्थान, पंजाब आणि मध्य प्रदेशमध्ये सुद्धा थंडीचा कडाका वाढणार असल्याचा अंदाज हवामान विभागानं दिलाय. तर देशभरात बहुतांश ठिकाणी कडाक्याची थंडी आहे. जम्मू काश्मीरमध्ये थंड वाऱ्यांमुळे कडाका वाढलाय. जम्मू काश्मीरच्या डोंगराळ भागात बर्फवृष्टी होण्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंडमध्येही काही ठिकाणी पाऊस आणि बर्फवृष्टीची शक्यता वर्तवली आहे. पंजाब, हरियाणा आणि चंदीगडमध्ये सुद्धा काही ठिकाणी पावसाचा, तर उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, पंजाब, हरियाणा, चंदीगड, दिल्ली, राजस्थान आणि मध्य प्रदेशातल्या काही भागांमध्ये कडाक्याच्या थंडीचा अंदाज आहे. फक्त इलेक्ट्रिक गाड्या बनवणारी जगातली एकमेव मोठी कंपनी म्हणजे टेस्ला. जानेवारी दोन हजार एकवीसमध्ये टेस्लाची अखेर भारतामध्ये एंट्री होतीये. मॉडेल थ्री ही कार सगळ्यात आधी लॉन्च करण्यात येणार आहे. सुरुवातीला Tesla showroom उघडणार नाहीये, कारण ग्राहकांनी कारची खरेदी ऑनलाईन करावी अशी टेस्लाची योजना आहे.
Unlock or lock the car, just swipe it on the B-pillar,
पण या कारसाठी किमान पन्नास ते पंचावन्न लाख रुपये मोजावे लागणार आहेत. याचं कारण म्हणजे ही कार चीनमधून आयात केली जाणार आहे. भारतात अजूनही टेस्लाचा कारखाना नाहीये आणि आयात केलेल्या कारवर एकशे दहा टक्के कर आकारणी होते.
which is shaped like a little Tesla Model three. To lock or unlock the car manually, just hit the roof of the key on the right side, pull out on the handle, and just open the door.
त्यामुळे पंचवीस ते अठ्ठावीस लाखांची ही कार थेट पन्नास ते पंचावन्न लाखांच्या घरात जाऊन पोहोचते.
To get out, there's a button here on the inside door handle.
टेस्लाचे संस्था संस्थापक आणि CEO Elon Musk हे जगभरातल्या तरुणांमध्ये सध्या प्रचंड लोकप्रिय आहेत.
Press it with your thumb, move out with your forearm, and you're all set. Things like the radio, air conditioning, adjusting the steering wheel and the mirrors are all
आणि यानंतर आपण या बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय आणि ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त News eighteen Lokmat.